shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार नोव्हेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत वैकुंठ चतुर्दशी. कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर वैकुंठ चतुर्दशी हा सण साजरा केला जातो. कार्तिक महिन्यात येणारी कार्तिक चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू शेषनागावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात आणि पुन्हा स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. कारण असे म्हटले जाते की या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती आणि म्हणून या दिवशी रात्री शंकराची एकशे आठ नावे घेऊन आणि विष्णू सहस्र नावे घेऊन बेल व तुळस वाहून त्यांची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी अनेक विविध मंदिरांमध्ये तसेच कुटुंबामध्ये सुद्धा ही पूजा जी आहे तर ती केली जाते. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस खूप खास मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णू यांना विश्वाचे पालनकर्ता आणि दयेचे देवता मानले जाते, तर भगवान शिव यांना विनाश आणि परिवर्तनाचे देव मानले जाते आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनात संतुलन येते आणि व्यक्तीला भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने वैकुंठ चतुर्दशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार वैकुंठ चतुर्दशीला कोणत्याही परिस्थितीत तुळशीचे एक पान इथे ठेवा आणि चमत्कार पहा, तुमचे आयुष्य बदलून जाईल. मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. भगवान शिव आणि भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे हे तुळशीचे पान कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी. तर तुम्ही उद्या मंगळवारी हा उपाय सकाळपासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय शंभर टक्के प्रभावी आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करायची तुमची इच्छा असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालावा अशी तुमची इच्छा असेल, शारीरिक मानसिक अशी कोणतीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के सुद्धा प्रयत्न करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले काही ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या मनोकामना ह्या देखील पूर्ण होत नाही. परंतु विशेष स्थितीवरती जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तसेच घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. हा उपाय केल्याने तुमचं आयुष्य हे बदलल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि यानंतर शिवलिंग आणि भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो किंवा बाळकृष्णांची मूर्ती ही तुम्हाला एका पाटावरती जवळ ठेवायची आहेत. भगवान विष्णूंना हळद कुंकू अक्षर अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहेत. शिवलिंगावर तुम्हाला भस्म लावायचा आहे किंवा तुम्ही लाल चंदन सुद्धा लावू शकतात. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरीच करायचा आहे, परंतु हा उपाय घरी करण्यासाठी आपल्याकडे शिवलिंग हे असायला हवे आणि सोबतच बाळकृष्णांची मूर्ती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो या तीनपैकी एक आणि शिवलिंग हे तुमच्याकडे असायला हवे, तरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला घरी करता येणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच तुळशीपत्र लागणार आहेत आणि पाच बेलाची पानं लागणार आहेत. बेलपत्र हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहेत आणि त्यांची पूजा ही बेलपत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. तर तुळशीला भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर हा अनिवार्य आहे.
या दोन्ही पानांचे धार्मिक महत्त्व मोठे असून बेलपत्र हे आध्यात्मिक शुद्धता आणि तुळशी ही पवित्रता व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून आपल्याला पाच तुळशीपत्र आणि पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. सर्वप्रथम ही पाने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला बेलपत्रावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. पहिल्या पानावरती जे बेलपत्राला तीन पानं असतात तर त्याच्या मोठ्या पहिल्या पानावर तुम्हाला ओम लिहायचा आहे. यानंतर खालच्या दोन पानांवरती एका पानावर विष्णवे आणि तिसऱ्या पानावरती नमः, ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला ओम विष्णवे हा मंत्र लिहायचा आहे. पाच बेलांवरती तुम्हाला याच पद्धतीने कुंकवाने हा मंत्र लिहून घ्यायचा आहे. आणि यानंतर लाल किंवा पिवळे चंदन तुम्हाला घ्यायचे आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि जे तुळशीपत्र आहे तर त्या तुळशीपत्रावर तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो तुळशीपत्रावरती लिहायचा आहे. यानंतर ही दोन्ही पाने तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहेत. जिथे तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकरांची पूजा केली आहे तर तिथे तुम्हाला एक आसन टाकून त्या आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला लाल चंदन किंवा भस्म लावून घ्यायचं आहे. पांढऱ्या अक्षदा तसेच पांढरी फुले अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक तुळशीपत्र हे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे तुळशीपत्र जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे तुम्हाला हे पाच तुळशीपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर जी पाच बेलपत्र आपण घेतली आहे तर त्यातील एक बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हे बेलपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ नावं जी आहेत भगवान शिवशंकरांची तर त्यांचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. मोबाईलवरती तुम्ही लावून द्या आणि फक्त शांतपणे तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर जी काही आपली इच्छा आहे तर ती मनोभावे तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तुमच्या आयुष्यात काही समस्या आहे तर त्या निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय फक्त वर्षातून एकदाच केला जातो, कारण याच दिवशी फक्त महादेवांना तुळशीपत्र अर्पण केली जातात आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केली जातात. आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे.
त्याचबरोबर या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी दान केलं तर आपल्याला त्याचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दहा यज्ञ केल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून तुमच्या यथाशक्ती जे काही तुम्हाला दान होईल तर ते दान जे आहे तर ते करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांना शक्य असेल तर एक हजार कमळाची फुले अर्पण करायची आहेत. एक हजार शक्य नसेल तर एकशे आठ तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. आणि जर एक हजारही शक्य नसेल तर किमान एक तरी कमळाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे म्हणतात की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक हजार कमळाची फुले अर्पण केली होती. तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्यांना सुदर्शन चक्र जे आहे तर ते दिले होते. या दिवशी जर आपण मनोभावे शिवलिंगावरती कमळाचं फुल अर्पण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. जीवनातील अनेक संकटांपासून आपली मुक्ती होते. म्हणून शक्य असेल तर एक तरी कमळाचं फूल हे तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करा. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे अर्पण केले तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हे फूल जे आहे तर ते अर्पण करू शकता. या कमळाच्या फुलाचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तर तो पाहू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक तुळशीपत्र आणि एक बेलपत्र हे आवर्जून सेवन करायचं आहे, कारण या दिवशी बेलपत्र आणि तुळशीपत्र खाण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष आपले लागलेले असेल तर ते पूर्णपणे दूर होतात. आपलं शरीर, मन हे शुद्ध आणि पवित्र होते, कारण ही दोन्ही पाने अत्यंत पवित्र मानली जातात. म्हणून तुम्ही नक्कीच या दोन पानांचं सेवन जे आहे तर ते करू शकता. तसेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी उपवास करायला देखील खूप महत्त्व आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही उपवाससुद्धा करू शकतात. तसेच या दिवशी संध्याकाळी तुम्हाला नदीकाठी जाऊन चौदा दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. यामुळे भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांचे आशीर्वाद मिळवण्याचा हा एकमेव उत्तम मार्ग मानला जातो. म्हणून तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला चौदा दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. तुम्ही हे दिवे मातीचे लावले, कणकेचे लावले तरीसुद्धा चालेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.